फ्रेंड्स नमस्ते, आम्ही चाललोय महाबळेश्वरला आंटीचं बाळ बघायला. तर बघा आता आम्ही
काय बघा आता
खातोय अजून
<laughs>
अजून खातोय आम्ही.
कधी पोचतोय ते.
हा, तर झालं असं की तुम्ही आधीचे ब्लॉग बघितले माझ्या गावाकडचे. तर आम्ही आलेलो रामनवमीच्या दिवशीच पुण्यात. पण झालं असं की गावाकडे ब्लॉग नाही टाकण्यात आलं, कारण तिथं नेटवर्कचा इश्यू होता. त्याच्यामुळे मी पुण्यात आल्याच्या नंतर सगळे ब्लॉग वन बाय वन तुम्हाला दिले. तर हे आतापर्यंत गेले आणि आता आम्ही परत एकदा रिटर्न, आज आहे सव्वीस तारीख शुक्रवार, तर आज आम्ही परत एकदा रिटर्न चाललोय. तर तुम्ही बघितलंच की आमच्या ज्या चार नंबरच्या जाऊबाई होत्या त्या प्रेग्नेंट होता, त्यांना नववा महिना होता, तर त्यांची आज डिलेव्हरी झाली आहे. तर डिलेव्हरी झाली वाईला, वाईच्या हॉस्पिटलमध्ये. तर आता आम्ही इथून पुण्यातून जस्ट निघालोय. आता वाजलेत रात्रीचे सहा संध्याकाळचे. तर मम्मीला पण घेतले सोबत, तर मम्मीला पण भेटायचं होतं बाळाला. आणि इकडं चाललंय शंभूचं काही चिप्स खायचं, ग्रेप्स खायचं, लाडू खायचं, असं बरंचसं काही. तर आता बघूयात किती वाजता पोहोचतोय. आणि वन डे रिटर्न जायचंय, बाळाला बघायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, काय झालंय, म्हणजे गर्ल झाली का बॉय झाली हे बघण्यासाठी पुढे कंटिन्यू बघा की तुम्हाला समजेल की नक्की काय झालंय तिला. तर चला असं असंच पुढे कंटिन्यू बघूयात. तर बघा तब्बल वाजले जवळपास साडेसात आणि अजून आम्ही पुण्यातनच बाहेर पडतोय. इव्हन झालं असं की खूप सारं ट्रॅफिक लागलं, दीड तास झाला ट्रॅफिक मध्ये होता. आणि आता इकडं तुफान असा पाऊस चालू झालाय. आणि शंभूला काय लागलंय?
भूक आणि ताण.
शंभू किती वेळ झाला माहितीये कुणीतरी माझी तहान भूक मिटवा, पण आता एवढा पाऊस आहे, एक तर ट्रॅफिक होता थांबता येत नव्हतं आणि ट्रॅफिक मधून बाहेर पडला तर खूप सारा पाऊस येतोय. तर आज इकडं तरी सासवडमध्ये तर खूप सारा पाऊस झालाय. तुमच्याकडे पाऊस झालाय का नाही हे नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला दाखवते ब्लाऊज काय तुफान पाऊस चाललाय, म्हणजे काय पुढचं दिसाना बी झालाय गाड्या बिड्या, एवढा पाऊस येतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विजा तर इतक्या चमकतायत ना, इव्हन आमच्या समोरच इथं एक वीज चमकलेली आहे ना रे शंभू?
आमा
मला चमकावशील ते हात नको मध्ये घेऊ आरशाच्या.
हो
आहे ना शंभू, कसली डेंजर वीज होती ना रे?
अरे मी तर डायरेक्ट माझी ताण भूकच मिटली.
आईला इथं म्हणलं ते सीएनजी टाकावा, सीएनजी टाकायला
त्याची तहान भूकच मिटली डायरेक्ट. तर बघा थंड असं पावसाचं वातावरण झालेलं, पाऊस तर पडून गेला. तर आता इकडं सीएनजीच्या लाईनला थांबलेलो आणि इकडे चालली आमची मस्त अशी गरम गरम वडापाव पार्टी, जे की शंभूची तहान भूक भागवायची होती, आहे ना शंभूडी, बरोबर ना?
वडापाव पार्टी.
तर सहा वाजता निघालेलो, तब्बल दहा वाजता वाईला पोचलोय आम्ही हॉस्पिटलमध्ये, है ना शंभू?
बर्फी
हा, तर बर्फी बर्फी वाटते ह्याच्यावर तुम्हाला अंदाज आला असेल की काय झालंय, मुलगा की मुलगी. तर बर्फी झाली, बर्फी तिला नाही ना खायची, तिला नाही ना
तिला चालते का? नाही
तिला नाही चारायचा.
तिला आता उद्यापर्यंत काहीच नाही ना.
धर तुला.
बाप झाला होय तू, आता मोठा झाला तू, बाप झाला.
ए शंभू धर,
<laughs>
जरा मोठे झाले आहे ना.
काय ना बाबू,
मला दे.
तर बघा, वाईला येऊन आता दवाखान्यात निघालो, पण तर आता वाजल्या सव्वा अकरा आणि झालं बराच वेळ बसलो, तरी एक तास बसलो आहे ना, दहाला बसलो, अकरा सव्वा अकरा पर्यंत बसलो, निघालो. तर मुलगी झाली आणि सीझरच झालं खरं, नॉर्मल नाही झालं, कारण तिचे खूप सारे म्हणजे नऊ महिने नऊ दिवस होऊन गेलेले तरी पण डिलिव्हरी नाही झाली.
चेकिंग इलेक्शन ड्युटी चालू आहे तिकडे बघ, इलेक्शन ड्युटी इलेक्शन ड्युटी चालू आहे, गाड्या चेक करतात पोलीस आहेत.
म्हणून मग तिकडं काय इलेक्शन चालू आहे का रात्रीचं? रात्रीचं कसं काय इलेक्शन ड्युटी?
अरे इलेक्शन ड्युटी म्हणजे पोलीस आहेत, गाड्या चेक करतात. आता पैसे वाटावाटीचा विषय असतो ना,
पैसे बिशे वाटा वाटी चालली ना म्हणून.
अच्छा, असा विषय का?
इलेक्शन आहे ना आता.
हा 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 बरोबर. तर आता आम्ही निघालोय सव्वा अकराला, आता माहित नाही पुण्याला पोचायला किती वाजतील ते, आता बघूयात किती वाजतायत काय. एक वाजून पंचेचाळीस मिनिटं. कुठं जातेस बघ आता, शोध.
तिकडं तिकडे कुठे इकडे जायचं.
काही समजाना सगळीकडे.
ती झोपलेली, ती रस्ता कन्फ्युज झाली आता.
झोप ना बाबू तू खाली झोप.
झोप.
झोप बाळा खाली.
हम्म.
हा, बाय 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 बाय, जावा. बघे बघ, घेतली का मोबाईल चावी?
घेतले मोबाईल चावी सगळं घेतलं का?
बांधून ठेवले. चालतंय चालतंय, जा. हा, मम्मीचं घर इकडं ह्या गल्लीत. तर तिला म्हणलेलं एक रात्र, हा नाही तिला झोपेत उठल्यामुळं काय कळना पण, आणि तिला म्हणलेलं, तर झालं असं की तिला म्हणलेलं चल आमच्याकडं एक रात्र राहा, कारण विषय असा आहे की पप्पा तसे पण पप्पा गेलेले आहेत नाईटला, तर आता ही एकटीच जाऊन झोपणार.
झोपेत न उठल्यामुळं कळा नाही ते. पण शंभूला पाठवायला पाहिजे होतं आईसोबत.
हम्म. तर तसं पण ती आता जाऊन काय एकटीच झोपणार होती, तर म्हणलं की आता तसे पण पावणे दोन वाजले जवळपास.
अरे पण आईला बॉडीगार्ड झाला असता ना शंभू, पाठवलं असतं.
हा हो, शंभूला पाठवायला पाहिजे होतं ना बॉडीगार्ड म्हणून. तर तिला म्हटलं चल आमच्याकडं, तर तिथं झोप, तर नाही म्हणली नको माझे मला सोडा इकडं मी जाते, म्हणून परत तिला सोडायला इकडं आलो आतमध्ये. आणि मग आता चाललोय घरी. खूप सारी झोप आली. आलो फायनली घरी. तर एवढी झोप आली, शंभुडीने तर काय गाडीतच झोपून घेतला, तर तो तसाच झोपून राहिला. तर बघा जाऊबाईंना आणि भाऊजींना झाली आहे, सगळ्यात छोट्या जाऊबाईंना झाली मुलगी. तर आमच्या घरात सगळ्या म्हणजे सगळ्या पोरांची नावं म्हणजे नातवंडांची, मम्मी पप्पांच्या सगळ्या नातवंडांची नावं अ वरून ठेवलेत. जसं की शंभूचं पण नाव अंश आहे, परीचं नाव आरवी असं. तर आता आम्हाला ह्या बाळाचं नाव काय सुचा काय ठेवायचं त्या मुलीचं नाव अ वरून, तर सुचत नाहीये. तर लेटेस्टमध्ये असं एखादं चांगलं मिनिंगफुल असं नाव असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न, शंभू यार माझे केस सोड ना, नॉनसेन्स. तर तुम्हाला जर अजून प्रश्न पडलेला असणार की ही जाऊन दवाखान्यातनं लगेच कसं काय आली, तर झालं असं की आम्ही आत्ताच मागे आठ दिवसापूर्वीच सप्ताह होता गा वाडीतला, तर त्यावेळेला गावाकडे सप्ताहाला गेलेलो, तुम्ही बघितलंच. आणि ॲक्च्युली शंभूचं स्कूल पण चालू आहे, ह्यांचा जॉब चालू आहे, तर राहणं तर काही शक्य नव्हतं, म्हणून आम्ही फक्त जस्ट असंच जाऊन आलो. आणि परत बारसा असणार आहे बाळाचं, त्यावेळेला पण आम्हाला जायचं आहे, मोदकचा बड्डे, तर असे खूप सारे फंक्शन आहेत. परत आठवड्यानंतर परत एकदा गावाला जायचं, म्हणून मग आता नाही राहिलो, मग आता फक्त हॉस्पिटलमधून रिटर्न आलो. तर हे पण उत्तर मिळालं. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि नाव कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.